Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
असली 2-4 गेली तरी पडळकरांना काही फरक पडत नाही. दत्तक गाव घेतलेल्या घोटीच्या सरपंचांनी चांगलंच सुनावलं. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. गेली कित्येक वर्ष झालं मी साहेबांच्या सोबत आहे. साहेबांचे काम मी जवळून पाहिलंय. त्यामुळे आता जे 4-2 पक्ष सोडून गेले त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना काहीही फरक पडत नाही. खानापूर मतदारसंघातील अगदी छोटंच असणारं घोटी खुर्द हे गाव आमदार गोपीचंद पडळकर यांनी दत्तक घेतलं आणि यानंतर गावामध्ये कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचा डोंगर उभा केला. विकास कामं करणारे नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. आता जे त्यांना सोडून चाललेत ते केवळ स्वार्थासाठी जात आहेत. काही दिवसानंतर त्यांची अवस्था तुम्हाला काय होईल हे दिसेल, असे सुतोवाच घोटी गावचे माजी सरपंच सचिन कदम यांनी Star News Marathi शी बोलताना केलं. खानापूर मतदारसंघामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत त्यावर त्यांनी भाष्य केलंय. खानापूर मतदारसंघातील पहिलं गाव घोटी खुर्द आहे जे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दत्तक घेतलं होतं. जेव्हा काहीही नव्हतं तेव्हापासून आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि इथून पुढेही राहणार आहे. त्यामुळे जी काय आता 4-2 लोक गेली त्यांनी हे लक्षात घ्यावं की पडळकर यांच्यामुळेच तुम्ही आहात, त्यामुळे त्यांच्यावर बोलणं त्यांनी थांबवावं. बघूया त्यावेळी फोनवरून काय म्हटलंय माजी सरपंच सचिन कदम यांनी.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आता जी सध्या खानापूर मतदारसंघात परिस्थिती सुरू आहे, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटातील अनेक कार्यकर्ते पक्ष सोडून निघालेले आहेत. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून पडळकर यांच्याबरोबर आहात. तुमचं गाव घोटीगाव आमदार साहेबांनी दत्तक घेतलंय, गावचा विकासाचा डोंगर उभा केलाय, काय नेमकं सांगाल?
काय नाही, आता कसं आहे, जे आले ते स्वार्थासाठी आले ते.
हां.
मला नाही वाटत ते की प्रामाणिकपणे आलते. आम्ही प्रामाणिकपणे जवळजवळ 8 वर्ष साहेबांच्या सोबत आहे.
हां.
आणि जरी आम्ही बऱ्यापैकी प्रकाशात नसलो तर आम्हाला माहिती आहे ना साहेबांचे आमचे काय आहे काय विषय नाही.
हां.
फक्त ते आलते ते फक्त स्वार्थासाठी असंच वाटते मला आता आजच्या परिस्थितीला असंच वाटते.
हां.
आणि जे जातोय तो पण स्वार्थासाठीच जातोय.
बर.
साहेबांची फक्त मला असं वाटतंय की साहेबांचा फायदा उचलायचा दृष्टिकोनातूनच ते आलते, दुसरा काही विषय नव्हता.
हं. अगदी तुमचं गाव घोटीगाव हे आमदार साहेबांनी दत्तक घेतलं होतं आणि तेव्हापासून तुमच्या गावाचा कायापालट झालाय. काय गावात केलंय?
हो,
किती विकास कामं केलेत?
गावात जवळजवळ ते 5 ते 6 कोटीची कामं केलीत.
हां.
तुम्ही सांगा, एवढ्या लहान गावात जर दवाखाना जर होत असेल, तुम्ही मला दावून द्या, अशा लहान गावात कुठं दवाखाना झालाय?
हं. हां.
मुख्यमंत्री विशेष बाब म्हणून आपल्या गावात दवाखाना आणलाय साहेबांनी.
हं.
लोकांना विकास, आम्ही विकासासाठी गेलो साहेबांसंग. आम्ही म्हणजे आमचं वैयक्तिक फायदा किंवा असं कुठलंही धोरण नाही साहेब, ते आम्ही डायरेक्ट हे आहे आमचं.
बरं. म्हणजे खानापूर मतदारसंघातली जी तुमच्या पक्षात आलती ती स्वार्थासाठी आलती असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, 100%.
हां. बरं. आता इथून पुढची भूमिका काय असेल मग? म्हणजे काही कार्यकर्ते तुमच्यापासून आता सोडून गेलेत.
काय कोणी जरी गेली तर काय पक्ष संपत नाही. आम्ही अजून पक्ष जोमानं वाढवणार 100%.
हां.
आता कसं आहे, मला सुद्धा वाईट वाटलं, साहेबांना मी डायरेक्ट फोन केलता या गोष्टीवर.
हं.
आता कसं आम्ही पण थोडस दोघं इकडं चेन्नईला वगैरे असतो, त्यामुळं थोडस आम्ही पण ह्यात दुर्लक्ष करत होतो. पण आता इथून पुढे आम्ही थेट डायरेक्ट त्या ह्यात उतरणार, त्या विषय.
हं. बरं. आता हां, बोला. बोला, बोला.
साहेबांच्यासाठी फक्त.
हां.
हा, म्हणजे मैदानात उतरणार हो.
बरं.
म्हणजे आम्ही कसं चला चाललंय चांगलं चाललंय म्हणून आम्ही आपलं लांब होतो ना. आता 8-9 वर्ष झालं साहेबांच्या सोबत आहे आम्ही.
हं. आता जरी काही लोक तुमच्यापासून गेली असली तरी तुम्ही पक्ष जोमाने वाढवणार आहात इथून पुढं.
हो, 100%. 9 वर्ष पहिलं गाव घोटी खुर्द साहेबांना दिलेलं आहे.
हां.
खानापूर तालुक्यातील पहिली ग्रामपंचायत ही घोटी खुर्द आहे गोपीचंद साहेबांची.
हां.
आणि सलग 2 टर्म दिले साहेबांना, का तर त्यांच्या विकासाच्या जोरावर ते साहेबांनीच काम दिले, त्यामुळे तर ग्रामपंचायत दुसऱ्यांदा आली.
हां. म्हणजे ज्यावेळी काही नव्हतं त्यावेळी तुम्ही त्यांच्यासोबत होता, आज देखील तुम्ही त्यांच्यासोबत आहात.
हो, कायम राहणार.
आता इथून पुढची मग भूमिका कशी असेल तुमची? आता जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील, जिल्हा परिषद, पंचायत,
काय साहेब आपल्याला काय सांगतील ते आमची दिशा तीच आहे. साहेबांनी काही आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या गोष्टीला तयार आहे, काही आमची अडचण नाही.
मग खानापूर मतदारसंघात आता कसे व्यूहरचना असेल तुमची कार्यकर्ता म्हणून?
कार्यकर्ता म्हणून जे पक्ष सांगेल ते आपली तयारी आहे, काही विषय नाही.
आता जे पक्ष सोडून गेले ते दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर काही टीका करतात तुमच्यावर, तर त्यांना काय उत्तर द्याल?
त्यांना काय उत्तर द्यायचं? मी काय म्हणतो, साहेबांच्या वरती फक्त टीका करू नका. गेला तर चांगला आहे, तिथं गेल्या घरी सुखी राहा, बस एवढाच विषय आहे. आणि आम्हाला माहिती आहे साहेबांना जोडून जे जे गेलेत त्यांची अवस्था काय झाली, आणि तुम्ही अजून बघा 6 महिन्यानं, वर्षानं, 2 वर्षानं त्यांची अवस्था काय असणार आहे.
हां. हां.
कोणा म्हणजे आम्हाला माहिती आहे ना त्या गोष्टी.
हं, हं.
मी 8 वर्ष आज साहेबांच्या सोबत आहे.
आता सध्या खानापूर मतदारसंघातील काय परिस्थिती आहे? मग एकीकडे असं बोललं जातंय की पडळकर गट संपला, तर तुम्ही काय सांगाल?
काय गट वगैरे संपला काय विषय नाही. शून्यातून त्यांनी विश्व निर्माण केलेला आहे. साहेब म्हणजे आज राज्याचे नेता आहेत. राज्याच्या नेत्यांना असं बोलणं चुकीचं आहे. जरी 4 गेली तर 10 येऊ शकते.
हां.
शेवटी शेंगदाण्याने किती जर उड्या मारल्या तर शेवटी बदामच मोठा ठरतो. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही.
हां. बरं.
पक्ष 100% वाढणार. खानापूर तालुक्यात पक्ष भाजप मोठा होणार हे आम्हाला खात्री आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.